तर सगळ्यांशी सविस्तर चर्चा झाली आहे शेतकऱ्यांचं जे काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांनी बऱ्यापैकी त्यांचं निरसन केलंय शेतकऱ्यांना ज्या अधिकार जे काय सांगितलंय त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ग्रामपंचायत किंवा आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये पण द्या त्यांचं निरसन झालंय पण जे तुम्ही हा तर आहे झाला शेतकरी म्हणजे आपण बोल बोललो तर सांगू ना भाला भाला। एक सर नमस्कार काय नाही होती ते आता क्लिअर झाले हा झाले झाली पण आता दुसरं एक तुम्हाला पाठीमाग बोलल्याप्रमाणे रामदान तलावात आपण ह्या तलावात पाणी आणू शकतो हो मग त्यांना तेच म्हणलं दादा तुम्हाला सूचना देतील ते टेक्निकली बाबती तुम्हाला सांगतील नाईक साहेब आहेत बरोबर हा हो हो नमस्ते नाईक म्हणतोय काय कळ हो जरा काय आले चार पाच मुद्दे आहेत शेतकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांची तुम मागणी अशी आहे की जे काय आता पाणी आपण उचलतो इथून सिंधुपण मधनं चाचणीसाठी तर ते पुन्हा रामदर्यातनं कारण हा एकच वडा आहे आहे तर ते तांत्रिकदृष्ट्या दादा शक्य आहे फक्त त्याचं काम जे आहे ते कडे आता नाशिकडे ड्रॉइंग माझं आहे त्याचं साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसात काम शिल्लक राहिले काम पूर्ण करून तो आपल्याला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जर काही पाणी आपल्याला इथं जर उचललेलं जर तिकडं परत घ्यायचं असेल तर ते शक्य होईल तर ते आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि जिल्हाधिकारी साहेबांशी थोडस परवानगी घेऊन आपण ते करू शकतो तर ते एक मी आपल्याला ब्रीफ करतो नंतर रायझिंग मेनचं काही आणि काही इथल्या लँड डेकोरेशन इशू इश्यू आहे तर ते आम्ही मॅनेजमेंट डिव्हिजनशी करून घेतो आणि बाकी सिंपल तलावाचे एक सांडवेजू आणि खोली करण्याचा गाळ काढण्याचा एक विषय आहे तो, तो तांत्रिक काय करता येईल कसं शक्य आहे कुठल्या गेडमधन त्याला निधी वगैरे तरतूद करता येईल ह्या गोष्टी त्यांना अधिक्षक आमदार साहेबांसोबत बोलून मी आपल्याला तस कळवतो हे असे चार पाच मुद्दे आहेत त्यांचे आणि बऱ्यापैकी लोकांचं शंका निरसन झालेला आहे त्यांनी चाचणीला त्यांना आम्ही आवाहन केलंय की बाबा इथं कुठेतरी विरोध नको व्हायला बाहेरच्या राज्यातून लोक आले आहेत त्यांना कुठेतरी ते लोक राबवत आहेत तेच कुठेतरी मध्येच थांबवत

सिंधकॉल पंपग्रह आहे टप्पा क्रमांक पाचवा तर याच जे सिव्हिलचे म्हणजे स्थापत्याची काम आहेत इलेक्ट्रिकल मेकॅनिकलची काम आहेत ह्या सर्व काम जी पाठीमागच्या काही पाच ते सहा महिन्यापासून महाडुबरा सब स्टेशनवरनं लाईन आठ ते नऊ किलोमीटरची घेणं स्विच उभारणी करणं त्यानंतर इथलं मॅनिफोल्ड असेल रायझिंग मॅन असेल सरचे इक्विपमेंट असतील मोटर्स असतील तर या सर्व कामं मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी पूर्ण शंभर टक्के संपलेले आहेत याच्या ट्रायल्स जे आहेत ते ट्रायल्स पुढील जे काही आपले पाच टप्पे जे आहेत आपल्या बोहिरापासून ते रामदारापर्यंतचे तर हे टप्पे पुढचे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं याच्या ज्या चाचण्या जे घेणं आवश्यक आहे त्या चाचण्या घेण्याचं काम मागच्या चार ते पाच दिवसापासून आम्ही सुरू केलेलं आहे तर त्या सक्सेसफुली आपण एक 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 घेतोय एक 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 तर याच्यामध्ये जे सिंपल तलाव आहे तर या तलावातीलच पाण्याचा आपण उपयोग करत आहोत या तलावाचं जी साठवण क्षमता आहे ती साधारणतः दोन एम एम क्यूबच्या आसपास आहे तर त्यातलं फक्त झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे साधारणतः एकच टक्का सर्वसाधारण लोक सामान्य लोकांना कळेल असं फक्त एकच टक्का पाणी आपण सध्या त्याच्या टेस्टिंगसाठी यूज करणार आहोत काल जी ट्रायल आम्ही सुरू केली त्याच्यासाठी फक्त अर्धा टक्काच पाणी वापर झालेला आहे आणि अजून सुद्धा काही थोड्या ट्रायल्स आम्ही घ्यायच्या आता सुरू सुरू ठेवलेलं आहे शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज पसरला की या तलावातील पाणी आम्ही शंभर टक्के उचलू असं काही होणार नाही हे जे काही पाणी आहे ते जे दरवर्षी आठ ते दहा टक्के जे काही शिल्लक राहतं त्या शिल्लक राहिलेल्या पाण्याचाच ह्यामध्ये वापर होईल शेतकऱ्यांचं जे सिंचन असेल इरिगेशन असेल याच्यावरती याचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही आणि शेतकऱ्यांची एक मागणी पण आली की जे रामदारा तलाव आहे त्या रामदारा तलावाच्या सुईसमधनं जर पाणी आपल्याला खाली घेता आलं तर ते खाली घेऊन ह्या सिंच तलाव जो आहे त्याची लेवल्स कंटिन्युअस मेंटेन राहील तर या गोष्टी आम्ही वरिष्ठ स्तरावरती जिल्हाधिकारी चर्चा करून तांत्रिकदृष्ट्या हे करणं शक्य आहे त्याच्या संबंधित आम्ही पॉझिटिव्ह अहवाल जिल्हाधिकारी साहेबांना देऊन त्याची काही जी लेवल असेल किंवा शेतकऱ्यांचं जे काही ऊस पीक असेल किंवा इतर त्यांनी जे लागवड केलेली आहे त्याच्यावरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याबाबत आम्ही खबरदारी घेऊ हो। धन्यवाद पाच वाजता हे आपले जे उजनेचं पाणी येणार आहे त्यासाठी जे हे मशिनरी बसवल्या तर पाच वाजता हे मोटर चालू केली आहे जवळपास एक दोन ते अडीच तास पाणी येणं जाणं दोन ते अडीच तास मोटर चालू झाली मग यांनी जे प्रेस नोट म्हणजे प्रसिद्ध केले की है। एक पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर ह्या जलाशयाचा साठा आहे तर ह्या जलाशयाचा साठा हा पावसाळ्यातला राहतो तो म्हणजे जोपर्यंत साठा भरत साडा चालू होत नाही तोपर्यंत हा जलसाठा आहे पण सध्या ह्या जलसाठ्यात जवळपास साठ टक्के जलसाठा शिल्लक आहे म्हणजे एक पॉईंट तेरा दशलक्ष घनमीटर आणि जे साहेबांना सांगितलं की झिरो पॉईंट झिरो टू फाईव्ह पर्सेंट म्हणजे ते त्यांच्या प्रेशन प्रेस नोटनुसार दोन टक्के आहे पण आता सध्या ते चार चा टक्के पडते या जेल साठ्यानुसार तर माझं आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही पाणी उकसा कुठल्या शेतकऱ्याची अडचण नाही जर जेवढं पाणी उकसा झाल तेवढा आम्हाला रामदाराच्या मार्फत तुम्ही स्लोईस वॉल जे काका म्हणले आमचे ते मार्फत तुम्ही ओढ्याच्या सहाय्याने आणि आम्हाला ते पाणी वापस पाठवा नाहीतर इकडं उसळ बिचड लावून भरपूर केले शेतकऱ्यांनी त्यामुळं लक्ष घालावं बाकी कुठल्या शेतकऱ्याची काय अडचण नाही